लोकशाही चिरायू, भारतीय लोकशाही, भारतीय लोकशाही, भारतीय लोकशाही.
भारतीय संमिश्र संस्कृतीचा वारसा जिनं जतन करून ठेवलाय अशी मर्मबंधातली ठेव म्हणजे आपले संविधान. भारताची एकता, अखंडता आणि लोकशाही यांची मोठ घट्ट आवळून ठेवणारा सुवर्णरज्जू म्हणजे संविधान. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सम्यक प्रतिभेचे चिरंतन स्मारक म्हणजेच आपले संविधान. 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला गेला आणि 26 जानेवारी 1950 पासून भारतीय राज्यघटना अंमलात आली. या पार्श्वभूमीवर नाशिक रोडला संविधान प्रेमी नागरिक आणि जॉगर्स क्लबच्या वतीनं शिखरेवाडी इथून संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केल्यानंतर गंधर्वनगरी, दत्त मंदिर, मोटवाणी रोड मार्गे निघालेल्या या रॅलीत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते किरण गायकवाड, सुहास पवार, विजय जाधव, अंबादास पगारे, विलास गांगुर्डे, संजय सोनवणे, राजू वाघ, अशोक बर्वे, जयंत बोढारे, सुधीर भालेराव, ॲडव्होकेट दीपक बर्वे, रवींद्र बागुल, नितीन काळे, अरुण शेजवळ आदी सहभागी झाले होते. तिरंगा घेऊन निघालेल्या या रॅलीला बँडच्या सुमधुर संगीताची किनार लाभली होती. या दरम्यान संजय सोनवणे आणि परिवारानं रॅलीवर फुलांची उधळण करत स्वागत केले. शिखरेवाडी मैदानावर रॅलीची सांगता झाली. संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून सर्वांना देशप्रेमाचा जागर केला. विजय जाधव, सुहास पवार, भारती गांगुर्डे आदींनी सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार देणारे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे बंधुता प्रवर्धित.
अमृत महोत्सवी संविधान दिनानिमित्त शिखरेवाडी जॉगर्स क्लब व सर्व संविधानप्रेमी नागरिक यांच्या वतीने आपण रॅलीचं आयोजन केलं. आज या ठिकाणी रॅलीची सांगता झालेली आहे व उद्देशिकेचं वाचन करण्यात आलेलं आहे. संविधान सभेचं महत्त्व सर्व भारतीयांसाठी फार महत्त्वाचं आहे.
25 व 26 नोव्हेंबर 1949 रोजी संसद सभेमध्ये या संविधान सभेचं जी संविधान आहे ते सर्व भारतीयांप्रती अर्पित करण्यात आला. हा महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणावर आज शासनातर्फे सुद्धा हा महोत्सव साजरा केला जात आहोत. आपणही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित झालात.
मी भारती गांगुर्डे संविधान दिनाबद्दल दोन शब्द बोलत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान देऊन खूप मोठे उपकार केलेले आहेत आणि आमच्यासारख्या दीन दलितांना
जगण्याचा अधिकार दिला आहे.
जगण्याचा नवीन अधिकार दिलेला आहे आणि आमच्या महिलांसाठी तर खूपच छान हे केलेलं आहे. आम्हाला म्हणजे सरकारी नोकरीमध्ये लीव मिळाली आम्हाला, म्हणजे मेडिकल लीव, पुन्हा आपली मॅटर्निटी लीव हे सुद्धा दिले आणि सुट्ट्यांचं पण हे होतं. पूर्वी सुट्ट्या नव्हत्या, काही नाही, पण सर्व बाबासाहेबांच्या संविधानमुळे आम्हाला मिळाले आणि जगण्याची एक नवी दिशा मिळाली. Thank you.
रॅलीच्या माध्यमातून.
या देशावर बाबासाहेबांचे खूप मोठे उपकार आहेत.
आज आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आणि आमच्या सगळ्या शिखरेवाडी ग्रुपच्या वतीने आम्ही हा संविधानाचा कार्यक्रम ठेवला होता आणि तो इतका आम्हाला वाटत नव्हता एवढा मोठा होईल, पण तो आमच्या प्रमाणाच्या बाहेर इतका सुंदर झाला आणि इतका छान झाला की आम्हाला जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच वाटते. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्यासाठी संविधान दिलेले आहे त्याच्या सर्वांनी पालन करायला पाहिजे, त्याचं सर्वांनी वाचन करायला पाहिजे. वाचेल तो वाचेल, म्हणून सगळ्यांनी हे संविधानाचं वाचन करायला पाहिजे. सगळ्या महिलांना, सगळ्यांनी माझी विनंती आहे का त्यांनी आपल्या घरात संविधानाचे एक पुस्तक घ्यावे आणि त्याची प्रस्तावना वाचावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची अत्यंत गरज आहे. या भारताची आजची स्थिती विचार करता संविधान टिकेल तर देश टिकेल ही संकल्पना सगळ्या भारतीयांनी रुजवायला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हा बहुमूल्य जो आपल्याला लोकशाहीचा मार्ग दिलेला आहे हा टिकवायचा असेल आणि देश टिकवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची अत्यंत गरजेचे आवश्यकता आहे आणि सर्व नागरिकांनी त्याचं पालन केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी प्रभात फेरीचं आयोजन करून सर्व नागरिकांमध्ये संविधानाविषयी जागृती निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. आणि
याप्रसंगी प्रदीप बागुल, बबलू भालेराव, विलास सोनवणे, श्रीधर त्रिभुवन, प्रकाश दोंदे, सुनील बर्वे, मंगेश डांगळे यांच्यासह विविध स्तरातील मान्यवर उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.